महाकुंभ मेळा भारतामध्ये 144 वर्षानंतर उद्यापासून सुरू होत आहे. महाकुंभ मेळा जगामधील असं एक सर्वात मोठं धार्मिक उत्सव, धार्मिक महोत्सव. ह्या उत्सवामध्ये राज्यातील नाही, देशातील नाही, तर जगामधील सर्व सनातनी आणि जे लोक सनातन धर्म मानतात, धर्माचे तत्व आवडतात, हे सर्व जगातील, जगभरातील सर्व साधू संत सर्व लोक या ठिकाणी एकत्रित होतात. ते म्हणजे जगातील सर्वात मोठा महोत्सव, उत्सव महाकुंभमेळा. कुंभमेळा प्रत्येक 12 वर्षांना येतो. अर्ध कुंभमेळा हा 6 वर्षांना येतो. हा महाकुंभमेळा 144 वर्षानंतर या वर्षी आलेला आहे. आता हा तुम्ही आतापर्यंत बघितला असेल, पिक्चरमध्ये काही डायलॉग असतात की कुंभमेळ्यामध्ये दोन भाऊ हरवले, आमची दोघांची परातूट हे कुंभमेळ्यामध्ये झाले होती. आपण अशा अनेक विनोदाच्या गोष्टी बघितल्या असेल.
भगवान, तूने कुंभ का मेला क्यों बनाया?
हिंदूची सनातनाची आस्था असणारा हा एक पवित्र महोत्सव, एक मोठा उत्सव हा मनाला शांती मिळण्यासाठी, मोक्ष प्राप्त करण्यासाठी, पाप धुवून काढण्यासाठी या पाण्यामध्ये डुबकी मारायला पूर्ण जगातील लोक हे भारतामध्ये एकवटतात. आता हे महत्त्वाचे हे ठिकाणं कुठले आहेत आणि हा जो महाकुंभ मेळा आहे, हा महाकुंभ मेळा या वर्षी आता कुठे सुरुवात होते आणि कुठं यावेळेस भरतोय. आता उत्तर प्रदेशमधील prayagraj या ठिकाणी ह्या महोत्सवाची सुरुवात उद्यापासून होत आहे. हा कुंभमेळा उत्सव महोत्सव एवढा मोठा मेळा असतो. ह्या मेळ्यामागील नेमकं इतिहास काय आहे, नेमकं आपल्याला इतिहास काय जाणवतो, काय सांगतो, काय खुणवतो आणि ही प्रथा, हे महोत्सव कधीपासून करतात. बघा, एक कथा आहे, कथा खूप पूर्वीची आहे. ऋग्वेदामध्ये या गोष्टीचं समर्थन झालेलं आहे किंवा ह्या सर्व कथा ह्या त्यातून आलेल्या आहेत. आता कथा अशी आहे, समुद्र मंथन हे सर्वांना ज्ञात आहे, सर्वांनी त्या गोष्टी ऐकल्या असतीलच. समुद्र मंथन झालं होतं, त्या ठिकाणी दोन पक्षातील लोकांनी ते मंथन केलं. बघा, आपण समजून घेऊ हे समुद्र मंथन काय होतं आणि त्यातून नेमकं याची निर्मिती कशी झाली. बघा, समुद्र मंथनाच्या अगोदर दुर्वासा ऋषींनी इंद्राला श्राप दिला.
मैं ऋषि दुर्वासा श्राप देता हूं, तीनों लोक श्रीहीन हो जाएंगे।
देव हे शक्तिहीन म्हणले आणि देव शक्तिहीन हे असुरांना समजतात, राक्षसाला समजतात. राक्षसांनी देवावरती हल्ला केला आणि देवांना त्यांनी हरवलं. मग त्या ठिकाणी हे सर्व देव लोक ब्रह्मदेवाकडे गेले. त्यांनी ब्रह्मदेवांना सर्व सांगितलं. मग त्यावेळेस ब्रह्मदेवांनी ह्या सर्व देवदेवतांना घेऊन ते विष्णूकडे गेले. मग त्यावेळेस विष्णूने एक उपाय सांगितला. तो उपाय म्हणजे तुम्ही समुद्र मंथन करा, त्यातून जे अमृत मिळेल ते अमृत तुम्ही प्राशन करा. मग त्यावेळेस तुम्हाला कुणीही हरवू शकणार नाही, तुम्हाला साक्षात मृत्यूसुद्धा हरवू शकत नाही, हे विष्णूने सांगितलं. मग ज्या वेळेस त्यांना विष्णूने सांगितलं, मग त्यावेळेस देवापुढे एक सगळ्यात मोठा प्रश्न होता, हे समुद्रामधून मंथन करून हे जे अमृत आहे, अमृत काढायचं कसं? मग त्यावेळेस या कामासाठी त्यांना असुराची म्हणजेच राक्षसांची गरज हे नक्कीच भासत होती. त्यामुळं त्यांनी राक्षसांना कन्व्हिन्स करून आपल्यामध्ये सामील करून घेतलं. पण या ठिकाणी तुम्हाला एक प्रश्न पडला असेल, देवाला तर राक्षसांना हरवलंय, मग राक्षसांना या अमृताची किंवा ह्या मंथनाची गरज काय? राक्षसांना सुद्धा देवापेक्षा अजून शक्तिशाली व्हायचं होतं आणि राक्षसांनाही अमर व्हायचं होतं, राक्षसांनाही मृत्यूवरती विजय मिळवायचा होता. म्हणून त्यांना हे वाटलं की ज्यावेळेस आपण हे अमृत शोधून काढू, तर खनन करू, त्यावेळेस ते अमृत आपल्यांना हे देतील. त्यामुळे तेही तयार झाले आणि समुद्रामधून समुद्रमंथन करून अमृत काढण्याची प्रक्रिया चालू झाली. एका बाजूला देवदेवता आणि एका बाजूला राक्षस कुल यामध्ये घर्षण करून मंथन करून जे कुंभ म्हणजेच आपण त्याला घागर म्हणतो, गाडगं म्हणतो, जे बाहेर आलं समुद्रामधून तेच म्हणजे कुंभ. आणि त्याच कुंभाचा पुढे मेळा झाला. बघा कसं ते कुंभ बाहेर निघालं, मग त्यावेळेस ते अमृत आम्हाला द्या, ते अमृत आमचं आहे, त्यावरती हक्क आमचा आहे, अशी दमदाटी ज्यावेळेस असुर करू लागले त्यावेळेस विष्णूंच्या सांगण्यानुसार त्यांच्या वाहनानं म्हणजेच गरुडानं ते कुंभ, ते गाडगं, ते भांड घेऊन तो आकाशामध्ये उडू लागला. मग त्यावेळेस त्या कुंभातील 4 थेंब या पृथ्वीवरती पडले आणि ते नाशिक, हरिद्वार, उज्जैन आणि प्रयागराज या 4 ठिकाणी 4 थेंब पडले आणि या 4 थेंबाच्या आधारे या 4 ठिकाणी कुंभमेळा हा साजरा होतो किंवा कुंभमेळा हा उत्सव या 4 ठिकाणी 6 वर्षाला, 12 वर्षाला आणि 144 वर्षाला हा सुरू असतो.
याची सुरुवात खूप काळापासूनची आहे, पण आता 144 वर्षानंतर हा महाकुंभमेळा भारतामध्ये आणि प्रयागराजमध्ये यावेळेस संपन्न होत आहे. आणि याची नोंद घेतली आहे जगातील इतिहासानं, जगानं. ते म्हणजे हे जगामधील सगळ्यात मोठा धार्मिक उत्सव. त्या उत्सवामध्ये सर्व काही संत, महंत, किन्नर संत हे सर्व घटक या ठिकाणी येऊन आपला जो पाप धुवायचे काम. आता कुंभमेळ्याचे हे चार ठिकाण कुठे आहेत समजून घ्या. नाशिक, हरिद्वार, उज्जैन आणि प्रयागराज या चार ठिकाणी हा कुंभमेळा होतो. आणि हे जे कुंभमेळ्याच्या अगोदर जे युद्ध चाललं होतं देवामध्ये आणि असुरामध्ये, हे युद्ध 12 दिवस चाललं होतं. त्यांचे 12 दिवस म्हणजे आपले 12 वर्ष. हे 12 वर्ष हा यांचा संघर्ष चालला आणि त्यामधूनच आपल्या ह्या चार ठिकाणी जे अमृताचे थेंब पडले होते त्या ठिकाणीच आपण एक अमृताची आंघोळ त्या ठिकाणी जाऊन हे करत असतो. आता कुंभमेळा हे तीन प्रकारचा असतो, अर्ध कुंभमेळा आणि कुंभमेळा आणि त्यानंतर महाकुंभमेळा. अर्ध कुंभमेळा हरिद्वार आणि प्रयागराज या ठिकाणी असतो. या कुंभमेळ्यामध्ये हवन, स्नान, त्यानंतर मोठे मोठे यज्ञ असतील, पिंडदान असेल, गंगा आरती असेल, गंगा पूजन असेल, असे असंख्य असे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. या कुंभमेळ्यामध्ये महंत, नागागुरु, अघोरी, किन्नर महंत, शंकराचार्य असे अनेक गादीचे मानकरी, असे अनेक आखाड्याचे मानकरी, अनेक महंत, अनेक संस्कृत्या, अनेक कीर्तनं, भजनं, भारुडे, म्हणजे प्रत्येक जे गोष्टी आहेत, प्रत्येक लोककला, प्रत्येक संस्कृती या ठिकाणी त्यावेळेस दाखवली जाते. याचं आयोजन त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतं. 2019मध्ये यापूर्वी कुंभमेळा हा झाला होता. त्यावेळेस 19मध्ये 2 ते 20 ते 25 कोटी तिथं लोक आले होते, भाविक आले होते. पण यावेळेस हा महाकुंभमेळा असल्यामुळं याची संख्या वाढून 40 ते 50 कोटीपर्यंत जाऊ शकते, असं याचं नियोजन हे प्रयागराज या ठिकाणी यावेळेस करण्यात आलं आहे. तुम्हाला या ठिकाणी एक प्रश्न पडला असेल की हा kumbh mela prayagraj येथे यावर्षी हा महाकुंभमेळा का? याच्या मागं एक सायन्स पण आहे आणि याच्या पाठीमागं एक धार्मिक खगोलीय घटनासुद्धा आहे. गुरु हा ग्रह ज्यावेळेस वृषभ राशीमध्ये येतो आणि सूर्य आणि चंद्र मकर राशीमध्ये असतात, ज्यावेळेस गुरुग्रह हा सूर्याला 12 वर्षाची एक प्रदक्षिणा घालून तो प्रदक्षिणा पूर्ण करतो आणि ज्यावेळेस तो प्रदक्षिणा पूर्ण करतो त्यावेळेस सूर्याची चंद्राची राशी ही मकर असावी लागते आणि गुरुची राशी वृषभ असावं लागते. त्यावेळेस हा mahakumbh mela prayagraj या ठिकाणी होत असतो. आता हा मोठा कुंभमेळा याच्या माध्यमातून जे काही कुणी अंदाजसुद्धा बांधू शकत नाही, कुणी याचा अंदाजसुद्धा घेऊ शकत नाही. काही थोतांड, काही लोक बोलतात की हे पैशाचा अपव्यय आहे, अंधश्रद्धा आहे, अशा लोकांच्या तोंडामध्ये चपराक अशी आहे की याच्या माध्यमातून तेथील लोकांना रोजगारसुद्धा मिळतो आणि ते लोक 10 वर्षामध्ये जे कमवू शकत नाहीत ते यावेळेस या ठिकाणी एका महिन्यामध्ये भरपूर पैसे हे त्यावेळेस कमवू शकतात. आणि या कुंभमेळ्यावरती शासन 4,000 ते 4,500 कोटी खर्च करतं, पण त्यांचं उत्पन्न पण त्याच्याहून खूप मोठं असतं. आता या ठिकाणी याच्या नियोजनासाठी UP सरकारने एक प्रयागराजमध्ये महाकुंभमेळा या जिल्ह्याची स्थापना केली वेगळी, आणि ज्यावेळेस कुंभमेळ्याचं पूर्ण काही सर्व संपून जाईल त्यावेळेस ह्या जिल्हासुद्धा त्यावेळेस बरखास्त होत असतो. याचं नियोजन असं आहे, अपेक्षित लोकांची संख्या ही 40 कोटी पकडली गेली आहे. यामध्ये सर्वच घटक आणि त्यानंतर त्या जिल्ह्यामध्ये 1.5 लाखापर्यंत हे टेंट उभारलेले आहेत आणि 1.5 लाखाहूनही जास्त त्या ठिकाणी हे संडास आणि बाथरूमची सोय केलेली आहे फिरत्या, आणि 15,000हून जास्त सफाई कर्मचारी हे सर्व त्या ठिकाणी इन्स्ट्रुमेंट आणि सगळ्या सेवा ह्या त्या ठिकाणी भाविकांना पुरवल्या जातात. सर्व खबरदारी, सर्व नियोजन हे UP सरकार या ठिकाणी प्रामुख्याने करत आहे. हा कुंभमेळा आतापर्यंत तुम्ही कधी पाहिलाय का? तुमचं कुंभमेळ्याला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, जाऊन तुम्ही ते पवित्र स्नान करून परत येऊ शकता, आपले पाप तुम्ही धुवून परत येऊ शकता. त्यामुळं एक लाईक ह्या कुंभमेळ्याकरता करा, एक छानशी कमेंट करा, जय श्रीराम. आणि त्यानंतर हा व्हिडिओ डोळे झाकून 10 ते 15 ग्रुपमध्ये.